sahadev एका वटवृक्षाखाली बसला होता. इतर बंधूंप्रमाणे युद्धकलेत रमण्याऐवजी तो आकाशाकडे पाहत गूढ विचार करत होता. त्याला लहानपणापासूनच समजले होते की तो इतरांपेक्षा वेगळा आहे. पण कोणती कला, कोणत्या युद्धनीतीमध्ये किंवा कोणत्या कार्यामध्ये तो वेगळा होता हे त्याला समजत नव्हते. पांडुराजा बऱ्याच वर्षांपासून आपल्या दोन पत्नी कुंती आणि माद्रीसह पर्वतांमध्ये वास्तव्य करत होता. राजसिंहासन सोडून तपस्वी जीवन स्वीकारून तो आपल्या पापांची शिक्षा भोगत होता. पण त्याच्या हृदयात एक वेगळाच संघर्ष सुरू होता. शाप लागू नये म्हणून संयम ठेवणे हीच त्याची खरी शिक्षा होती. पण त्या दिवशी, त्या एका क्षणी माद्रीच्या सौंदर्याने आणि प्रेमाच्या ओढीने तो त्या शापाचा विसर पडला. जेव्हा माद्रीला त्याने प्रेमाने जवळ घेतले आणि तिला मिठी मारली, तेव्हा नियतीने त्याला त्याची अंतिम शिक्षा दिली. त्याचा संपूर्ण देह थरथर कापू लागला. शापाने घेरलेली शक्ती त्याच्या शिरांमध्ये उसळली आणि एका क्षणातच त्याचा श्वास अडकला. त्याच्या डोळ्यांसमोर अंधुक पडले. त्याचे हात थरथर कापत होते. शरीराच्या प्रत्येक पेशीला एक तीव्र वेदना जाणवत होती. तो खाली कोसळला आणि त्याच्या मुखातून शेवटची किंकाळी बाहेर पडली, माद्री! पण तो आवाज केवळ वाऱ्यात विसरून गेला. माद्री हे ऐकून सुन्न झाली. काही क्षण तिला कळालेच नाही की काय झाले. पण जेव्हा पांडुराजाची हालचाल बंद झाली, तेव्हा तिच्या मेंदूला एकच गोष्ट उमगली की तो मेला आहे. ती त्याला हलवू लागली. त्याचे नाव पुन्हा पुन्हा हाक मारू लागली. पण त्याच्या शरीरात प्राण नव्हते. क्षणभर ती तशीच बसून राहिली. नंतर तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. ती म्हणाली, हे सर्व माझ्यामुळे झाले आहे. ती स्वतःलाच दोष देत होती. मी त्याला अडवू शकले असते, पण मी त्यांना अडवले नाही. मीही त्याला रोखू शकले असते. ती थरथर कापत उभी राहिली. तिच्या हृदयात आता एकच विचार होता, मी त्यांच्याशिवाय कशी जगणार? या सर्व गोष्टींचा विचार करून माद्री जोरात ओरडली. कुंतीने ती किंकाळी ऐकली आणि ती आपल्या मुलांना म्हणजेच युधिष्ठिर, अर्जुन, भीम, नकुल आणि सहदेव यांना घेऊन धावत माद्रीजवळ आली. जेव्हा कुंती आणि तिची मुले त्या जागी पोहोचले, तेव्हा त्यांना जे दिसले ते बघून त्यांचे हृदय थरारून गेले. पांडुराजा तिथे निपचित पडला होता आणि त्याची पत्नी माद्री त्याच्या छातीवर डोके ठेवून रडत होती.
हे सर्व बघून कुंतीच्या डोळ्यात अश्रू दाटले. तिला माहीत होते की जे घडले आहे ते कोणी बदलू शकणार नाही. माद्रीने अश्रू पुसले आणि कुंतीच्या पायाशी बसली. ती म्हणाली, हा सर्व माझा अपराध आहे. हे तुझ्या स्वाधीन आहेत. मी पांडूच्या सोबत जाणार आहे. तू आता माझ्या मुलांचं पालनपोषण करशील का? कुंतीच्या हृदयात वेदना उमटली, पण तिने माद्रीला अडवले नाही. माद्रीने आपल्या दोन्ही मुलांचे म्हणजेच नकुल आणि सहदेवाचे माथे कुरवाळले. ती त्यांना म्हणाली, मुलांनो, मी आता जात आहे, पण तुम्ही नेहमी मोठ्या भावांना मान द्यावे. आईच्या शब्दाने कधीही दूर जाऊ नका. थोड्या वेळात अंतिम संस्काराची तयारी सुरू झाली, पण तिथे एक वेगळीच गोष्ट घडली. जरी पांडू आता या जगात नव्हता, तरीसुद्धा तो पुन्हा बोलला. त्याचा आवाज जणू आकाशातूनच उमटत होता. तो म्हणाला, माझ्या मुलांनो, माझ्या शरीरात एक महान राजाचे ज्ञान आहे. ते तुम्हाला यश, पराक्रम आणि सत्याचा मार्ग दाखवेल. जर तुम्हाला हे संपूर्ण जग समजून घ्यायचे असेल तर तुम्ही माझ्या शरीराचे सेवन केले पाहिजे. त्या शब्दांनी संपूर्ण वातावरण स्तब्ध झाले. कुंती आणि तिची पाचही मुले सुन्न पडली. हे ऐकून युधिष्ठिराने मान खाली घातली. तो म्हणाला, हे शक्य नाही पिताश्री, आम्ही हे करू शकत नाही. भीमाने सुद्धा नकार दर्शवला आणि म्हणाला, पिताश्री, मी पर्वत हलवू शकतो, पण तुम्ही जे म्हणता ते मी करू शकत नाही. अर्जुनने सुद्धा खाली बघितले. नकुल घाबरून नाही म्हणाला. पण पुढे जे झाले ते धक्कादायक होते. सहदेव मात्र पुढे आला. तो सर्वात लहान होता, पण त्याच्या डोळ्यात एक विचित्र शांतता होती, जणू तो आधीपासूनच हे जाणून होता. कुंतीने त्याच्या खांद्यावर हात ठेवला. ती म्हणाली, सहदेवा, तुझे मन काय सांगते? तो म्हणाला, माते, पित्याने जर हे सांगितले असेल तर त्यामागे काहीतरी कारणच असेल. आणि मग सहदेवाने आपल्या वडिलांच्या शरीराचा तुकडा उचलला आणि तो आपल्या तोंडात टाकला. त्या क्षणी विश्वाच्या रहस्यांचे दरवाजे त्याच्यासाठी उघडले. त्याला भूतकाळ दिसला. संपूर्ण राज्यांची निर्मिती, युद्धांचे परिणाम आणि राजकारणाची खेळी दिसली. त्याला चालू असलेले वर्तमानसुद्धा दिसले. धृतराष्ट्राचे अंधत्व, शकुनीचे कपट, कौरवांची वाढती दुष्टता त्याने बघितली. आणि पुढे त्याला भविष्यसुद्धा दिसले. कुरुक्षेत्राची रणभूमी, रक्ताने माखलेली तलवारी, भाऊभाऊंचा संघर्ष, अनिवार्य विनाश त्याला दिसला.
तो तिथेच चक्कर येऊन खाली पडला. त्याचे बंधू त्याला सावरू लागले. कुंतीने त्याला काळजीने विचारले, सहदेव, तुला काय दिसले? सहदेवने डोळे उघडले. त्याच्या चेहऱ्यावर आता निरागसतेची जागा एका विचित्र शांतीने घेतली होती. तो काही बोलणार होता, पण अचानक त्याला जाणवले, त्याला हे सांगण्याचा अधिकार नाही, अन्यथा त्याचे प्राण जाईल. एका संध्याकाळी तो जमिनीत नक्षत्रांचे आकृतिबंध काढत बसला होता. तेव्हा एक वृद्ध ऋषी त्याच्याकडे आले. त्यांची वेशभूषा एकदमच साधी होती, पण त्यांच्या व्यक्तिमत्वात विलक्षण असे तेज होते. ते ऋषी सहदेवाला हसत म्हणाले, तू ते पाहतोस जे इतरांच्या नजरेसुद्धा पडत नाही. पण समज नसेल तर ज्ञान व्यर्थ ठरते. तुला तुझे सामर्थ्य समजून घ्यायचे आहे का? सहदेवने एका क्षणाचाही विचार न करता उत्तर दिले, हो. पुढे ऋषी म्हणाले, मग माझ्याचबरोबर चल. ते ऋषी दुसरे तिसरे कोणी नसून स्वतः बृहस्पती होते. त्या दिवसानंतर सहदेवाने अनेक वर्षे त्या बृहस्पती ऋषींच्या आश्रमात घालवली. तो ग्रह, तारे, नक्षत्र, ग्रहण यांचा अभ्यास करू लागला. तो केवळ नुसता बघत नव्हता, तर त्यांना समजून घेत होता. त्याला कळू लागले की विश्वातील प्रत्येक हालचालीमागे एक नियती दडलेली असते. जेव्हा तो पुन्हा हस्तिनापूरला परतला, तो फक्त एक राजपुत्र नव्हता. तो एक ज्योतिषशास्त्रज्ञ, भविष्यवेत्ता बनला होता. पण या सर्वांचा काय उपयोग, जे बदलता येत नाही? पुढे एका संध्याकाळी तो एकटा नदीच्या काठावर पाण्यात दगड टाकत बसला होता. तेव्हाच त्याला पाठीमागून एक आवाज आला. तो वळून पाहतो तर स्वयं भगवान श्रीकृष्ण येऊन त्याच्या बाजूला उभे होते. भगवान श्रीकृष्ण हसत सहदेवाला म्हणाले, तुला माहिती आहे नाही का? सहदेवाचा श्वास रोखला गेला. हे पहिल्यांदाच कुणी त्याला विचारत होते. भगवान श्रीकृष्ण त्याच्या बाजूला येऊन बसले. त्यांनी एक दगड उचलला आणि तो नदीत टाकला आणि पुढे सहदेवला म्हणाले, तुला सर्व काही माहीत आहे. सहदेवचे मन हलले. त्याला समजले होते की भगवान श्रीकृष्ण केवळ त्याच्या भविष्य ज्ञानाबद्दल विचारत नव्हते, ते काहीतरी अधिक खोलवर बोलत होते. भगवान श्रीकृष्ण त्याला पुढे म्हणाले, मग सांग, या युद्धाचा शेवट काय आहे?
सहदेवने डोळे मिटले आणि खोल श्वास घेतला. त्याने सर्व बघितले होते की धर्माच्या विजयासोबतच विनाश हा अनिवार्य होता. त्याच्या डोळ्यासमोर पितामह भीष्म बाणांवर झोपले होते. भीमाची गदा रक्ताने माखलेली होती. द्रौपदीचे अश्रू नेहमीच वाहत होते. दुर्योधन युद्धभूमीत पडला होता. कर्णाचे शिर धडावेगळे झाले होते. त्याने जेव्हा डोळे उघडले, तो श्रीकृष्णांना म्हणाला, तुम्हाला उत्तर माहीत आहे श्रीकृष्णा, मग का विचारता? भगवान श्रीकृष्ण पुन्हा हसले आणि ते म्हणाले, कारण मी तुझ्या मनातील गोंधळ जाणतो. सहदेवा, तुला सत्य माहीत आहे, पण तुला प्रश्न आहे, जर सर्व काही आधीच ठरलेले असेल तर आपण काहीही का करायचे? भगवान श्रीकृष्णांचे हे बोलणे ऐकून सहदेव गप्प झाला. हेच त्याच्या आयुष्याचे शापित प्रश्न होते. जर नियती अपरिवर्तनीय असेल तर कर्तव्य करण्याचा काय उपयोग? भगवान श्रीकृष्ण पुढे म्हणाले, मी हेच तुला सांगायला आलो आहे की भविष्य माहीत असले तरी कर्तव्य करणे थांबता कामा नये. तूच कल्पना कर, जर अर्जुनाला आधीच विजयाची खात्री असती तर त्याने गांडीव धनुष्य उचलले असते का? जर भीमसेनला दुर्योधनाचा पराभव निश्चित माहीत असता तर तो कुरुक्षेत्र युद्धात लढला असता का? सहदेवाने डोळे मोठे केले. तो म्हणाला, हे सत्य होते. भगवान श्रीकृष्ण पुढे त्याला म्हणाले, आणि तू, जर तुला भविष्य सांगायची परवानगी असती तर तू सर्वांना सत्य सांगितले असतेस का? हे ऐकून सहदेव विचारात पडला. सत्य सांगूनसुद्धा लोकांनी ऐकले नसते. भीष्म स्वतःच्या शपथेपुढे झुकले नसते. कर्णाने दुर्योधनाशी मैत्री तोडली नसती आणि शकुनी मामाने कट करणे सोडले नसते. भगवान श्रीकृष्ण पुढे म्हणाले, तुला असे वाटते की हा तुझा शाप आहे, पण हा शाप नाही. ही तुझ्या कर्तव्याची एक परीक्षा आहे. ज्ञान हे देणे सोपे असते, पण मौन राखणे खूपच कठीण असते. सहदेवचे हृदय जड झाले. तो आजवर नियतीच्या ओझ्याखाली वावरत होता, पण आज त्याला एक गोष्ट जाणवली की हे ओझे नव्हते, ही एक जबाबदारी होती. भगवान श्रीकृष्ण जे त्याच्या बाजूला बसले होते ते उठले. त्यांच्या डोळ्यात सहदेवसाठी सहानुभूती होती. ते म्हणाले, सत्य हे तलवारीसारखे असते सहदेवा. जे तयार नसतात त्यांना ते जखमी करू शकते. म्हणून सत्य सांगण्याइतकेच ते कधी सांगू नये, हे जाणणे महत्त्वाचे असते. इतकं बोलून भगवान श्रीकृष्ण निघून गेले आणि सहदेव एकटा उरला. पण आता त्याला जरा आधार वाटत होता.
हळूहळू सहदेवाच्या ज्योतिषशास्त्राच्या ज्ञानाची ख्याती दूरवर पसरली. मोठमोठे राजे, योद्धे त्याच्याकडे येऊ लागले. एके दिवशी अभिमानाने भारलेला पण विजयाच्या चिंतेत असलेला कौरवांचा नेता दुर्योधन हा त्याच्याकडे आला. सहदेवाने ग्रहांची स्थिती बघितली आणि दुर्योधनला शांतपणे म्हणाला, तुला विजय हवा असेल तर तू भगवान शंकरांची पूजा करावी आणि यज्ञसुद्धा करावे. दुर्योधन त्याला म्हणाला, तू माझा शत्रू असूनसुद्धा मला मदत करतो आहेस. सहदेवने त्याच्याकडे निश्चयाने बघितले. तो म्हणाला, मी व्यक्तींना मदत करत नाही, मी त्यांना सत्य सांगतो. त्याचा उपयोग करायचा की नाही तो तुझा निर्णय आहे. दुर्योधन हे ऐकून गोंधळला आणि तो तिथून निघून गेला. भगवान श्रीकृष्ण हे दुरून बघत होते आणि ते हे बघून हसले. पुढे युद्धाचा दिवस आला आणि त्याने जे काही बघितले होते ते अगदी तसेच घडले. त्याला माहीत होतं की कोण जिंकेल, कोण मरेल, कोण विश्वासघात करेल. भीष्मांचा पराभव, कर्णाचा अंत, द्रोणाचार्यांचा मृत्यू, प्रत्येक भविष्यवाणी ही खरी ठरली आणि तरीसुद्धा सहदेव कधीच बोलला नाही. 18 दिवस युद्ध चालले. त्यानंतर युद्ध संपले आणि कुरुक्षेत्र शांत झाले. सहदेव पुन्हा एका शांत रात्री आकाशाकडे बघत उभा होता. त्या चमचमत्या तारांकडे पाहून त्याला जाणवले, त्याच्याकडे संपूर्ण ज्ञान होते, पण त्या ज्ञानाचे नियंत्रण नव्हते. विश्वाला स्वतःची गती होती, स्वतःचा मार्ग होता आणि तो फक्त एक साक्षीदार होता. आणि म्हणूनच त्या दिवशी हिमालयाच्या जंगलात त्याने आपल्या वडिलांच्या मस्तकाचे मांस खाल्ले ते सहदेवाच्या हृदयात कायमचे जळत राहिले. एक असा शाप ज्याने त्याला संपूर्ण ज्ञान तर दिले, पण ते ज्ञान सांगण्यास बंदीसुद्धा घातली. मित्रांनो, रोज अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी व्हिडिओला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये जय श्रीकृष्ण असे नक्की लिहा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि Sanjeevani Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.